असो, हे असो, खरेदी विक्री बाकी
टेंडर जे असेल त्यांना चालू आहे. हां,
सगळे सर तिथं सामील होणारे सगळे सर्वसामान्य लोकच आहेत, असं काय नाही.
सर्वसामान्य लोक असतील, गरीब दुकान लावणारे म्हणा, येणारे लोक म्हणा, सहभागी.
सहभाग घेणारे लोक सगळे.
ते वक्फ अधिकाऱ्याला दिले एखादा.
हां, माहिती देतो आम्ही मुख्य अधिकाऱ्याला.
हो,
पण साहेबांची एक विनंती आहे की थोडंसं साहेबांनी लक्ष घेऊन भाड्यावरमध्ये कमी करावं थोडंसं.
भाडं हां,
हं?
तर ते पाळण्याचे भाडं शंभर दीडशे रुपये करायचं. आमच्यासारखं सर्वसाधारण माणूस कसं दीडशे दीडशे ते भाडे करून आम्ही बसणार.
हां,
आणि सगळे मजूर लोक आहेत सर, असं काय नाही.
दीडशे रुपये रेट आहे आणि टोटल स्लम एरिया आहे ना टोटल ते.
सगळे.
आज आम्ही उर्स हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाजी रहमतुल्लाह अली यांचा सातशे एकवीसवा उर्सानिमित्त प्रत्येक वर्षी जी तिथं म- मेळा भरतो, उरूस भरतो, त्यानिमित्तानं तिथं प्रत्येक वर्षी दरवाढ होत आहे. तर आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराच्या वतीने जे निवेदन देण्यात आलं होतं आमचं.
दिनांक तेवीस आज राष्ट्रवादी व काँग्रेसतर्फे व बाकी संघटनेतर्फे आम्ही कलेक्टर साहेबांना महोदयांना निवेदन दिले होते की जे आपल्या शहरातील शान जे उरूस भरतो, जत्रा आपल्या इथं भरते, सर्वसामान्यांसाठी, मजुरांसाठी आणि हे गोरगरिबांसाठी हा सगळा एकत्रित संघ म्हणजे भरते कार्यक्रम होतो आपल्या शहरात. दिवसेंदिवस ह्या गोष्टी दर वाढ होत आहे. वारंवार ह्या गोष्टीसारखं म्हणजे इथं ट्रॅफिकची अडचण असू द्या, नगरपालिकेची अडचण, दुकानांची अडचण असू द्या, ह्या गोष्टीत कुठलंही नियोजन नस नियोजनबद्ध कार्यक्रम नसतो हा. आणि हा उरूस एक सर्वसामान्य लोकांसाठी असून ह्याची दरवाढ नेहमी दरवर्षीप्रमाणे वाढत वाढत चाललेली आहे. तरी हे थांबण्यात यावी कुठंतरी आणि जेणेकरून लोकसंख्या वाढेल, उरसाचं प्रमाण वाढेल आणि हा सण साजरा होईल आपल्या धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होईल. हे आतापर्यंत पाळण्याचे असो, दुकानाचे असो, हे तुरंत थांबवण्यात यावी ही विनंती करतायत आम्ही यांना. जर आठ दिवसात जर यांनी कारवाई केली नाही ह्या गोष्टीवर किंवा विचार निर्णय घेतला नाही या गोष्टीवर, तर निवेदनामध्ये मागण्या केलेल्या अशा आहेत की महिलांसाठी स्वच्छतागृह द्या असू द्या, नंतर जे कालावधी आहे तो प्रॉपर कालावधी त्याच पिरियडमध्ये उरूस पूर्ण व्हावा, दरवाढी दिवसेंदिवस दर वाढत आहेत त्या पूर्ण गोष्टीच्या पाळणा असो, ही असो, दुकानं असो, दुकान जो गोरगरीब लोक जे दुकान टाकते ते मजूर करते त्यांच्याकडून तुम्ही जर घेता टॅक्स घेता एवढा मोठा नगरपालिकेचे करता, त्यांचा अंदाज एवढा व्हायला पाहिजे ना त्यांचा, एवढे पैसे तुम्ही घ्यायलात म्हणल्यावर.
भांड्याचे रेट, दुकानाचे रेट अकराशे अकराशे बाराशे नियमाने आहेत तुम्ही.
हा.